नेहमी तोंडी लावण्यासाठी काय बनवायचं हा देखील प्रश्न पडलेला असतो. आज आपण तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी झणझणीत अशी टोमॅटो चटणी बघणार आहोत. चला सुरुवात करू. त्यासाठी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये तीन चमचे तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे यामध्ये घातलेला आहे. आता घालायचा लसूण. लसणावरतीच आपण कांदा घालणार आहोत. पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची. आता व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा इथे गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. आता यावरती मसाले घालू. पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, थोडासा हिंग घालायचा. व्यवस्थित छान हे तेलात परतून घ्यायचं आहे. यावरती आता कोथिंबीर घालायची, याच्यावरतीच आता टोमॅटो घालायचा आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लोखंडी कढईत ही चटणी केल्यामुळे हिचा स्वाद आणखीनच वाढतो. खूपच चविष्ट अशी ही चटणी तयार होते. आता यावरती आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. चपाती भाकरी सोबत देखील ही चटणी खूपच चविष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. आता यामध्ये आपण दोन तीन चमचे पाणी घालायचे. मसाले सर्व मिळून येण्यासाठी हे पाणी आपण घालणार आहोत. आता मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवू. इथे मिनिटभर आपला झालेला आहे. आता व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊ. चटणी आपली तयार झालेली आहे. भाकरी चपाती सोबत खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनला देखील ही चटणी देऊ शकता. चमचाभर कसुरी मेथी आता अशी हाताने कुस्करून यावरती घालायची, त्यामुळे चटणीचा स्वाद आणखीनच जास्ती वाढतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊ. चटणी आपली रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.